नमस्कार मंडळी, मी आहे पप्प्या the vlogger आणि आज आलोय वाघाच्या गुहेत, म्हणजेच Vishalgad किल्ल्यावर.
इतिहास, साहस आणि थरार यांनी भरलेला हा किल्ला. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफझल खानाच्या पाठशिवणीवरून इथेच येऊन दम टाकला होता.
हे बघा, हे अमृतेश्वर मंदिर आहे, किल्ल्याचं धार्मिक हृदय. आणि तिथं दिसते का ती लपलेली वाट? हो, ती आहे अंधारबाव, एक गुप्त बोगदा ज्यातून महाराज पन्हाळगडावरून पळाले. असाच होता हा गड, विशाल, अभेद्य आणि स्वराज्याचं संरक्षण करणारा. इथून खाली पाहिलं की स्वराज्याचा संघर्ष दिसतो आणि आपल्याला आपली ओळख आठवते. कधी कधी वाटतं आपण फक्त पाहतोय या किल्ल्यांना, पण खरं तर हे किल्लेच आपल्याला पाहतायत. प्रत्येक दगडात इथल्या वीरांचा स्वाभिमान आहे. शिवरायांचं स्वप्न, मावळ्यांचा त्याग, सगळं काही बोलतंय रे. ही माती ही आपली ओळख आहे आणि जोवर आपण ही ओळख जपत राहिलो ना, तोवर आपली मुळं कधीही कोसळणार नाहीत. पुन्हा भेटू एका नव्या किल्ल्यावर, एका नव्या गाथेसोबत. जय शिवराय.